नमस्कार, आपण पाहतात नव महाराष्ट्र. मित्रांनो, स्वस्त आहे म्हणून बॉयलर चिकन खाणे पसंत केले जाते, कारण बकराचं मटण आठशे रुपयांच्या वर गेले आहे, तर देशी कोंबडी पाचशे रुपयांपर्यंत गेलेली आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनता बॉयलर कोंबडी खाणे पसंत करते. परंतु ही बॉयलर कोंबडी अनेक रोगांना नियंत्रण देते. स्वस्त असल्यामुळे बॉयलर चिकन खाणं हे पसंत केलं जातं, पण जर ते प्रमाणाबाहेर किंवा चुकीच्या पद्धतीने खाल्लं गेलं तर काही नुकसानदायक परिणाम होऊ शकतात. खाली त्याचे काही संभाव्य तोटे दिले आहेत. बॉयलर चिकन खाण्याचे संभाव्य तोटे. एक. हॉर्मोन आणि अँटीबायोटिकचे अंश. काही व्यापारी लवकर वाढीसाठी हार्मोन्स व अँटीबायोटिक्स देतात. हे शरीरात जाऊन हॉर्मोनल असंतुलन, प्रतिकारशक्ती कमी होणे किंवा ॲलर्जिक प्रतिक्रिया निर्माण करू शकतात. दोन. कोलेस्ट्रॉल आणि चरबी, फॅट जास्त असणे. बॉयलर चिकनमध्ये सॅच्युरेटेड फॅट जास्त असू शकते. यामुळे हृदयविकार, ब्लड प्रेशर आणि कोलेस्ट्रॉल वाढण्याचा धोका असतो. तीन. उष्णता, हीट निर्माण. बॉयलर चिकन खाल्ल्यावर शरीरात उष्णता वाढते. काही लोकांना फोड, उष्णतेचे विकार किंवा पचनदोष होतो. चार. कमी पोषणमूल्य कम्पेअर्ड टू देशी कोंबडी. देशी कोंबडीला नैसर्गिक चारा व भरपूर हालचाल मिळते, त्यामुळे तिचं मांस पोषक असतं. बॉयलर कोंबडी केमिकल खायला देऊन तीस ते चाळीस दिवसांत वाढवली जाते, त्यामुळे त्यात नैसर्गिक प्रथिने तुलनेने कमी असतात. पाच. फूड पॉयझनिंगचा धोका. नीट स्वच्छता न ठेवल्यास किंवा अर्धकच्चं चिकन खाल्ल्यास सल्मोनेला, ई. कोलाई अशा जंतूंमुळे विषबाधा होऊ शकते. सुरक्षिततेसाठी काही टिप्स. चिकन नेहमी पूर्णपणे शिजवून खा. स्थानिक, विश्वासार्ह स्रोत वापरा. शक्य असेल तर देशी कोंबडीचा पर्याय निवडा. आठवड्यातून एक ते दोन वेळा मर्यादित प्रमाणातच सेवन करा. तर पहा मित्रांनो, बॉयलर चिकनमुळे काय काय तोटे होऊ शकतात. तरी असे माहितीयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा.